सोलापूर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र अग्निशस्त्रांचा वापर करून घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर अशा गुन्ह्यास प्रतिबंध करून कारवाई करण्याबाबत एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेले पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सोलापूर अक्कलकोट हायवेजवळील बीएसएनएल टॉवरजवळ सर्व्हिस रोडवर एका पांढऱ्या रंगाची बोलेनुकार आणि दोन इसम हे टीव्हीएस अपाची कंपनीच्या मोटरसायकलवर थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल आहे त्यानुसार प्राप्त बातमीबाबत सविस्तर माहिती अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांना देऊन सूचनेनुसार गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथक। बातमीच्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांना एक पांढऱ्या रंगाची बलेनोकार कार व अपाची मोटरसायकलवर दोन इसम थांबल्याचे दिसून आले यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकास नमूद ठिकाणी थांबलेल्या संशयित इसमाकांकडे जात असताना इसमांना पोलीस पथकाचा संशय आल्याने मोटरसायकलवर दोन इसमांपैकी पाठीमागील बाजूस बसलेला इसम सदर ठिकाणाहून पळून गेला यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकाने मोटरसायकलवरील दुसऱ्या इसमास आणि पांढऱ्या रंगाच्या कारमधील एका संशयित इसमास जागीच ताब्यात घेतले नमूद दोन्ही इसमांना त्यांचे नाव पत्ता आणि इतर माहिती विचारली असता कारमधील इसमाचे नाव सचिन सिद्धाराम झगळ घंटे वय अडोतीस राहणार कर्देहळी कुंभारी जिल्हा सोलापूर मोटरसायकलवरील इसमाचे नाव फरहान अखिल शेख व एकोणीस राहणार अमन चौक नबी भी बीडगरकुल सोलापूर असे असल्याचे सांगितले यावेळी वरील दोन्ही इसमांची अंग झडती घेतली असता इसम सचिन झगडघंटे याच्या पॅन्टच्या डाव्या बाजूस कमरेस खोचलेले एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि खिशामध्ये दोन जिवंत काडतुसे मिळून आली तर फरहान शेख याच्याजवळ एक देशी बनावटीचे गावठी आणि खिशात आठ जिवंत काडतुसे दोन्ही इसमांकडे अधिक चौकशी केली असता तसं कोणताही परवाना त्यांच्याकडे नसून सदरचे दोन्ही पिस्तूल हे विक्री करण्याकरता सदर ठिकाणी आल्याचे सांगितले तसेच पळून गेलेल्या इसमाचे नाव रमेश विश्वनाथ धूळ राहणार सध्या कुंभारी मूळ राहणार कर्नाटक असे सांगितले त्यावर नमूद इस्मान विरुद्ध एम आय डी सी पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून इसम नामे सचिन सिद्धाराम झगळघंटे फरहान अखिल शेख यांच्या ताब्यातील दोन जिवंत दोन गावठी पिस्तूल आणि दहा जिवंत काडतुसे मारुती सुजुकी कंपनीची बलेनो कार टी व्ही एस अपाची कंपनीची मोटरसायकल असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अनिल जाधव महेश शिंदे भारत पाटील सिद्धाराम देशमुख सायबर पोलीस ठाण्याकडील मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका